अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडीच्या सरपंच लक्ष्मी पुजारी यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला आहे.
ग्रामपंचायत गुरववाडीच्या विद्यमान सरपंच लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांना स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं देण्यात आलेल्या राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल गुरववाडी ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरववाडी ग्रामपंचायत कार्यालयासमोरील प्रशस्त प्रांगणात हा सोहळा उत्साहात पार पडला. या सत्कार सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अभिनव बसवलिंग महास्वामी, सुक्षेत्र तुप्पिनमठ नागणसूर अक्कलकोट, मडगोंडेश्वर महाराज सांगोगी बुद्रुक तालुका अक्कलकोट, यल्ललिंग महाराज अफजलपूर जिल्हा कलबुर्गी, धरेप्पा महाराज कडबगाव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. पाच वर्षात तब्बल एक कोटी आठ लाखांची विकास कामं गत पंचवार्षिक काळात सरपंच लक्ष्मी पुजारी आणि म्हाळप्पा पुजारी यांनी पूर्ण केली. गुरववाडीचं कामकाज आदर्श ठरत असून अक्कलकोट तालुक्यातील एकमेव विकास मॉडेल म्हणून गावाची ओळख निर्माण झाली आहे. या उल्लेखनीय कार्याच्या पार्श्वभूमीवर पुजारी दाम्पत्याचा नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी गावातील पूर्ण झालेल्या विकास कामांवर आधारित विशेष डॉक्युमेंटरी ग्रामस्थांना आणि मान्यवरांना दाखवण्यात आली. या चित्रफितीचं उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित सर्व पाहुण्यांचा शाल पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी रविकिरण स्वामी, बसवराज देवरमनी, कल्याणी रावजी, राहुल पाटोळे, संगप्पा आलुरे, श्रीकांत गुरव, विजयकुमार बोरगाव, निंगप्पा पुजारी, सिद्धाराम पुजारी, श्रीमंत सावळी, अर्जुन बहादुरे, संगप्पा आलुरे, श्रीकांत गुरव, विजयकुमार बोरगाव, शिवाजी रावजी, रमेश स्वामी, काशीराया रावजी, सदाशिव देवरमनी, राजाराम विजापुरे, बसवराज मोसलगी, निंगप्पा मोसलगी, सायबण्णा हळखेड, श्रीमंत पुजारी, बेगेश मोती, कल्याणी साखरे, मायप्पा पुजारी, शिवानंद रावजी, श्रीशैल फुलारी, बसवराज बबलाद, शिवानंद मुंडेवाडी, कल्याणी गंगोडा, नागणसूर आणि गुरववाडी जिल्हा परिषद शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक तसंच निंगप्पा पुजारी, हणमंत पुजारी, नाविंगी, सुबण्णा टेलर आदींची उपस्थिती होती. तसंच पत्रकार राजेश जगताप, स्वामीराव गायकवाड, रमेश भंडारी, सिद्धार्थ भडकुंबे, सिद्धप्पा पुजारी, बिरप्पा पुजारी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ನಾಗನಸುರಪುರಾಧೀಶಂ ಇಷ್ಟಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿದಾಯಕಂ ಶಾಪಾನುಗ್ರಹ ಸಮರ್ಥಂ ವಂದೇ ಜಗದ್ಗುರು ಬಸವಲಿಂಗೇಶ್ವರಂ. ನಿನ್ನ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಉಪ್ಪು ಬಿಟ್ಟವರುಂಟು, ನಿನ್ನ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಸೊಪ್ಪು ಬಿಟ್ಟವರುಂಟು, ನಿನ್ನ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ತುಪ್ಪ ಬಿಟ್ಟವರುಂಟು, ನಿನ್ನ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ತಪ್ಪು ಬಿಟ್ಟವರುಂಟೆ ಹೇಳಯ್ಯ.
ನಮ್ಮ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ರೆ ಹಿಂದಿನ ಕೆಲಸ ಮಾಡೋಕೆ ಅವ್ರದ್ದು ಪಾಠ ಭಾಳ. ನಮ್ಮ ಬೌಡಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯ ನಮ್ಮದು ಬಸವರಾಜ್ ದೇವ್ರ ಮನೆ ಇರಲಿ, ಮಲ್ಲುಂಗಳಿಗಿರಲಿ, ಸ್ವಾಮಿ ಮೇಡಮ್ ಇರಲಿ, ಇವಾಗ ಸಾರಿಕಾ ವಂಕರ್ ಇರಲಿ, ಅಂಬಾಬಾಯಿ ಕೊಡಿ ಎಲ್ಲರೇ ನಮಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ತನಕ ತಂದ ಬಳಕ ನಾ ಮುಂದೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ನನಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಧೈರ್ಯ ಸಿಕ್ತು. ಇದು ಸಾದಾ ಮಾತಿಲ್ಲ. ನಾವು ಹೋಗಿದ್ದೇವೆ ನಾಲ್ಕೈದು ಮಂದಿ, ಸಿದ್ದರಾಮಮ್ಮ ಗುಡ್ಡದ ಶ್ರೀಮಂತ ಸವಳಿ ಇದ್ರು, ರಾಜ್ಯದ ಪಂಚಾಯತ್ ಮಂದಿ. ನಮಗೆ ಅಜಾಬಾಗಿತ್ತು, ನಾವು ಯಾನ್ ಇದು ಏನಾಗ್ಯದ ಏನಿಲ್ಲ, ಇದು ಏನದ ಭಯಾನಕ ಮಾತಿತ್ತು. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಹೋದೆವು, ಪಾಸ್ ತೊಗೊಂಡೆವು, ಒಳಗೆ ಹೋದೆವು, ಪೇಟ ಸುತ್ಕೊಂಡೆವು, ಎಲ್ಲ ಮಾಡಿದೆವು. ಎಲ್ಲ ಅಲಿಬಾಗ, ರತ್ನಾಗಿರಿ, ಪನ್ವೇಲ, ಸಿಂಧುದುರ್ಗ ಅಲ್ಲಿ ಮಂದಿ. ನಾವೆಲ್ಲ ಪಂಚಾಯತ್ ಊರ್ದೆಲ್ಲ ಸರ್ಪಂಚ್ ಸತ್ಕಾರ ಆಯಿತು. ನಾವು ಸಂಯೋಜಕ ಕೇಳ್ದೆ, ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾದ ಮತ್ತೆ ಯಾವ ಊರು ಅವೇನ್ರಿ, ತುಮಿ ಊರ್ ಜಾವನ ವಿಚಾರ. ನಾವು ಮ್ಯಾಲ ಹೋಗಿಂದ ಕಮಿಟಿ ಕೇಳ್ದೆ, ನೈ ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆ ಮಧ್ಯೆ ಅಕ್ಕಲಕೋಟ ತಾಲೂಕು ಏಕಚ आहे, ನಾವು ಬರೀ ಐತಂದ. ಮತ್ತೆ ನಾನು ಕರೆಸರ್ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಸತ್ಕಾರ ಮಾಡಿ, ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ದುಸರಾ ಸತ್ಕಾರ ಮಾಡಿದ್ರು.